नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओत आजचे अकरा नोव्हेंबरचे आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. कालच्या बाजारभावांपेक्षा आजच्या बाजारभावांमध्ये काय बदल आहे तो आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले अगोदर कोल्हापूर. कोल्हापूरला चार हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त भाव हा एकोणावीसशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा नऊशे रुपये मिळाला. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरला एक हजार चारशे तीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी भाव हा साडेतीनशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा चौदाशे पन्नास रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा नऊशे रुपये मिळाला. त्याचबरोबर चंद्रपूर गजवडला चारशे क्विंटलची कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा सतराशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा तीन हजार रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा दोन हजार दोनशे रुपये मिळाला. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केट इथे आठ हजार सातशे एकोणतीस क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा आठशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा दोन हजार रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा चौदाशे रुपये मिळाला. त्याचबरोबर खेड चाकणला एकशे नव्वद क्विंटलची कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा सातशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा चौदाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा अकराशे रुपये मिळाला. तसेच साताऱ्याला तीनशे नऊ क्विंटलची कांद्याची आवक होती. त्यांनी कमीत कमी भाव हा एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव हा पंधराशे रुपये मिळाला. तसेच कराडला पंच्याहत्तर क्विंटलची हलवा व्हरायटीची कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव हा दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव हा सतराशे रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा सुद्धा सतराशे रुपयेच मिळाला. तसेच जळगावला लाल कांद्याची सहाशे त्रेसष्ट क्विंटल इतकी आवक होती. कमीत कमी भाव हा सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे सत्तावीस रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार बासष्ट रुपये मिळाला. तसेच नागपूरला लाल कांद्याची एक हजार क्विंटलची आवक होती. ज्या कमीत कमी भाव हा बाराशे रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा पंधराशे रुपये मिळाला. तसेच इंद्रापूरला लाल कांद्याची दोनशे बहात्तर क्विंटल इतकी आवक होती. कमीत कमी भाव हा दोनशे रुपये होता, सर्वसाधारण भाव हा सोळाशे रुपये होता आणि सॉरी जास्तीत जास्त भाव हा सोळाशे रुपये होता आणि सर्वसाधारण भाव हा नऊशे रुपये होता. तसेच अमरावतीला फळ आणि भाजीपाला मार्केटला लोकल कांद्याची तीनशे अठरा क्विंटल इतकी आवक होती. कमीत कमी भाव बाराशे रुपये होता, जास्तीत जास्त भाव हा अठराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा पंधराशे रुपये होता. तसेच सांगली फल सांगली फळे भाजीपाल्याला एक हजार आठशे पस्तीस लोकल कांद्याची आवक होती.
त्यांनी कमीत कमी दर म्हणजे सॉरी भाव हा पाचशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव हा बाराशे पन्नास रुपये मिळाला. तसेच पुण्याला लोकल कांद्याची दहा हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल इतकी आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त जास्तीत जास्त भाव चोवीसशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा चौदाशे रुपये मिळाला. पुणे पिंपरीला पंचवीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा अकराशे रुपये मिळाला. तसेच पुणे मोशी इथे सहाशे सतरा लोकल सहाशे सतरा क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा अकराशे रुपये मिळाला. तसेच नागपूरला पांढऱ्या कांद्याची नऊशे साठ क्विंटलची आवक होती. कमीत कमी भाव हा सोळाशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एकोणावीसशे रुपये मिळाला. येवला अंदरसूलला उन्हाळी कांद्याची बाराशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी भाव हा अडीचशे रुपये, जास्तीत जास्त भाव तेराशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार पन्नास रुपये होता. मालेगाव मुंगसेला एक सॉरी दहा हजार क्विंटलची उन्हाळी कांद्याची आवक होती. दोन कमीत कमी भाव हा अडीचशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा अठराशे सहा रुपये आणि सर्वसाधारण भाव हा बाराशे ऐंशी रुपये मिळाला. तसेच सिन्नर नायगावला तीनशे एक क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा तीनशे एक रुपये, जास्तीत जास्त भाव सॉरी सिन्नर नायगावला तीनशे एक क्विंटलची उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव हा बाराशे पंच्याहत्तर रुपये मिळाला. तसेच कळवणला सोळा हजार आठशे पन्नास क्विंटलची उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव अडीचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार दोनशे एकावन्न रुपये मिळाला. तसेच पिंपळगाव बसवंतला बारा हजार चारशे ऐंशी क्विंटलची उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे तीस रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार सहाशे पन्नास रुपये इतका मिळाला. पिंपळगाव बसवंत सायखेड्याला दोन हजार एकशे सत्तर क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एकोणावीसशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा चौदाशे पन्नास रुपये होता. तसेच भुसावळला अठरा क्विंटलची उन्हाळी कांद्याची आवक होती. एक हजार रुपये कमीत कमी भाव गेला, जास्तीत जास्त भाव हा सोळाशे रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा बाराशे रुपये मिळाला. आणि देवळा देवळाला पाच हजार तीनशे चाळीस क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा अडीचशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा एकोणावीसशे रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा चौदाशे पन्नास रुपये मिळाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे कालच्या मार्केटपेक्षा आजचं मार्केट आपल्याला कांद्याचं समजलेलं आहे. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.